त्यामध्ये सर्व आपलं साहित्य आहे.
ए, तुझा जातो तिकडे हात, हिचा हात कुठं जातो तू तिचा तिला माहिती आहे बा.
काय खाऊ आणू का?
मला ऐकीन.
अरे आईस्क्रीम नाही खायची बाबा, थंडी वाजते ना लेका.
मिरची गोळी.
हा
प्रतिभा जाईल ना अक्कलकोटला, तेव्हा नवऱ्याला घेऊन जाईल, सासऱ्याला घेऊन जाईल, परत जाणार.
मग
मीच मालकीन आहे, समजलं ना? त्याचा टेन्शन घेऊ नका.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, आई आज जात आहे बाहेर. आई काय बोलते, आज लय खुश दिसतेस, कुठे चालली?
चालली मैत्रिणी बरोबर.
वा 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 वा, मैत्रिणी बरोबर बाहेर चालले म्हणून आई एवढी खुश आहे. पण त्याआधी आईने मेथीचे पराठे काय बनवले आहेत, गाजरचा हलवा काय बनवलाय, अजून काय काय बनवलेस,
काय नाही, आणि कोथमिरीच्या वड्या बनवल्यात.
कोथिंबीरीच्या वड्या बनवलेल्या आहेत. आता तुम्ही बोलाल की आई चालली आहे मैत्रिणी बरोबर बाहेर, तर एवढा गाजा वाजा कशाला, एवढा सगळा बनवायची काय गरज आहे? तर आई पूर्ण 2 दिवसासाठी बाहेर चाललेली आहे. आणि प्रतिभा इथे, प्रतिभाचा जो चेहरा आहे त्या चेहऱ्यावर एवढी खुशी दिसते मला, एवढी खुशी.
हो, गप्प बसा.
इथे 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 प्रतिभाच्या चेहऱ्यावर एवढी खुशी दिसते. अगो बाई. किती अ, पप्पा पप्पा पप्पा.
बाबा दोघी पण खुशी आहे.
प्रतिभाच्या चेहऱ्यावर एवढी खुशी आहे की आता सासू जाणार 2 दिवसासाठी बाहेर, तर मी आरामात 8-9 वाजेपर्यंत झोपणार.
हो, आठ कशाला,
पण इथे हे बघ, हे बघ उभे, हे बघ, हे बघ,
हे बघ शिल्पाई बाप्पा, 2 दिवस शनिवार रविवार सुट्टी आहे, 8 वाजेपर्यंत उठा.
झोपा.
मला जाग येते त्या टायमाला मी उठणार.
पण असं नका करू, आता मी पण नाही, आता माझं मी कामाला जाते, मग असं नका करू.
मी नाही तर काय झाला, मी आहे ना इकडे.
तुम्ही आहे तर काय झाला?
तुम्ही आहे ना आरामात 8-9 वाजेपर्यंत झोपा.
हे बघा, हा वेदांना सुट्टी आहे, आता मला काय कामाला जायचं नाही, मी 2 दिवस चालले बाहेर, उगाच किचकिच करायची
हा,
मला एकदा जाग आली ना की मला झोप येत नाही.
नाही.
मला पहिला 4 वाजता कसा येईल असा काय फालतू टायमाला
तुम्हाला 4 वाजता पण जाग येईल, मग काय. हा मग बघितलं, म्हणजे माणसाला झोपूनच द्यायचं नाही.
काय नाही, 8 वाजता आराम कसा जरा उठा.
हा, जास्तीत जास्ती 7, 7:15ला मला जाग
हा
नाही नाही नाही, नको नको नको.
येतेच.
8 वाजेपर्यंत आज झोपून राहा, मी चालले बाहेर.
कशाला?
पण प्रतिभाच्या चेहऱ्यावर पण किती खुशी आहे. काय बोलते प्रतिभा?
चला.
आई काय नाही मागत आहे,
प्रतिभाचा मनावर ना खुशी आहे, मनावर ना खुशी आहे प्रतिभा.
काय म्हणा,
मनातून खुश आहे प्रतिभा एकदम की आता आई चालले 2 दिवसासाठी, तर आपला
तर कामाचा बाजार सर्व.
काम काय बोलता, काम
काम करेल ती, पण ती वेगळी खुशी असते बाबा प्रतिभाला की आता काय टेन्शन नाही, किरकिर नाही, ओरडणार नाही आई.
हा म्हणजे तुझं म्हणणं काय आहे बाबा, आई चालले तर म्हणजे प्रतिभाला एकदम खुशी झाली काय?
ओरडणार नाही कोण, जेव्हा पाहिजे तेव्हा करा.
खुशी झाले म्हणजे की चला बाबा आता मी मालकीन घराची, मी मालकीन
आई
अहो
असं.
अगं हो बाय,
मालकीन कशाला, मीच मालकीन आहे, समजलं ना?
मग
त्याचा टेन्शन घेऊ नका. पण आई असल्यावर कसं दबाव असतो, हे करत नाही, ते करत नाही, ते करत नाही. थोडी होते वाचावाच, पण तेवढ्या पुरती. चला पुढे घ्या.
तर आई तब्बल 2 दिवसासाठी चाललेली. आई कुठे चाललीस तू? 2 दिवस कुठे कुठे फिरणार आहे सांगशील का जरा तू?
चालले मी अक्कलकोट आणि पंढरपूरला आणि तुळजापूरला, 3 ठिकाणी जाणार आहे.
तुळजापूरला.
कशाने जाणार आहे, गाडीने का ट्रेनने?
आता ट्रेननी जाणार दादरला, दादरवरनं ट्रेन आहे, तिथनं आम्ही जाणार.
हा
ट्रेननी उतरल्यावर सकाळी आम्ही गाडी केली मोठी, म्हणजे 10 सीटरची अशी गाडी असते ना, ती केली.
अच्छा,
त्या गाडीनेच आम्ही फिरणार आहे.
कुठे दादरवरून नाही ना?
दादरवरनं नाही, आता इथनं विरारवरनं दादरला उतरणार, दादरवरनं ट्रेननी जाणार, ट्रेननी मग तिथं पुढे प्रवास आम्ही गाडीने करणार आहे.
ओके. मग माझं म्हणणं असं आहे की तिकडे पण व्हिडिओ वगैरे बनवणार आहेस का नाही? तू एकटी चाललीस ना, मग तू प्रतिभाला का नाही घेऊन गेलीस?
मी प्रतिभाला बोललेली, तर बोलली आई मी नाही येत म्हणून. आणि माझी
मज्जा.
तिकीट कधी कधी काढले माझ्या मैत्रिणी, तिने पण मला आईच मानले. मी आजारी होती ना तेव्हाच तिने 1 महिना अगोदर,
आजारी तू वर्षाच्या 12 महिने असते, पण कधी आजारी होतेस?
नाही नाही पण अरे आता मधी जास्त आजारी होते
दिवाळीमध्ये
हा,
हा, तेव्हाच तिने तिकीट काढले.
दिवाळीमध्ये.
बोलली मावशी तुला मी अक्कलकोटला घेऊन जाणार, मी तुझी तिकीट काढले, मला जरा बरं वाटलं ना तेव्हा तिने मला सांगितलं. मी लगा कशाला लेका, तर बोलली नाही मी काढली तुला घेऊन जाणार. पण ती आता मला घेऊन जाणार आहे. माझ्या सर्व मैत्रिणी आहेत, बोलल्या चला मावशी तुझी जोखमदारी आम्ही घेतो, म्हणून मी चालले एकदम खुशी खुशीने.
आईच्या मैत्रिणी म्हणजे आईच्या ट्रेनच्या मैत्रिणी आहेत, तर त्या आईला घेऊन चाललेले आहेत.
हो.
खूप एकदम गाजावाजा करत फुल Enjoy करणार आहे आई 2 दिवस. गोळ्या बिळ्या घेतल्या प्रतिभाच्या? गोळ्या दिल्या का आईला?
हा भरलं, हे बघ इथे ठेवलं.
हा घेतल्या घेतल्या,
कुठे?
हा
ओ बॅग बिग पॅक केली आहे. गोळ्या बघून घ्या तुझ्या आत्ताच.
नाही नाही घेतल्या सर्व.
हा, हे बघ, हे घे कॅल्शियम.
आणि तुझ्या मैत्रिणीच्या दोन जणांचे फोन नंबर देऊन ठेव इकडे. तू गेलीस ना की मला फोन कर.
अरे मंगलचा आहे ना,
ते असेल नसेल माहिती नाही, पण परत मला फोन कर.
मंगलताईचा आहे माझ्याकडे नंबर.
तिकडे गेल्यावर फोन कर मला.
आहे ना? हा मग मंगलताईचा फोन नंबर दे आणि अर्पिताचा पण आहे ना,
आणि अर्पिताचा,
हा, अर्पिता ताईचा पण आहे, दोघांचा पण आहे माझ्याकडे.
दोघींचा नंबर माझ्या मला परत पाठव दोन नंबर ती. आणि ह्याचा भरोसा नाही, ह्याचा ठिकाणा नसतो.
हा, पप्पांना पाठवतो. वा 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 वा, हे बरं आहे.
बाबा आम्हाला काळजी आहे, आम्हाला काळजी आहे.
घ्या ऐका, ऐकलत ना आता?
आहे नंबर तुझ्याकडे
दोघींचे नंबर माझ्याकडे आहे.
घ्या ऐका,
दोघींचा आहे.
अर्पिताचा पण आहे.
नाही, अर्पिता ताईचाच आहे, मंगल मावशीचं नाही.
मी अर्पिताला बोलते काकाला फोन कर.
अलग अलग आहे ना.
माझ्याकडे दोघांचे नंबर आहेत, माझ्याकडे दोघांचे नंबर आहेत, नका
तिच्याकडे माझ्याकडे तिथे आहे ना.
हा
टेन्शन घेऊ. आई बॅग वगैरे भरले, 2 दिवसाचं सामान घेतलेलं आहे. याच्यामध्ये काय?
याच्यामध्ये सर्व साहित्य आहे, पराठा आहे, बटाट्याची भाजी आहे, चपात्या आहे, कोथिंबीरच्या वड्या आहेत. म्हणजे प्रत्येकाने वेगळं वेगळं सामान घेतलेलं आहे.
मग तिकडे तुम्ही काय खायला घेणार का नाही का इथूनच सगळं?
घेतलंय, 10 जणी आम्ही, 10 जणी.
अरे बापरे, 10 जण चाललेत.
हा
वा वा वा, मज्जा आहे बाबा आईची आता.
मग मी प्रतिभाला बोलली चल येणार आहेस काय, तर बोलली
प्रतिभा, प्रतिभाला नाही आवड आणि कसली सवड.
आता काय होतं सर्वे गेले मग काय वाटत नाही, दोघीमधला एक कोणीतरी गेलं तर बरं.
हा
आता हे घरामध्ये दोघं पण काय कामं नाही करत, ते तसं सर्व पसारा असतो. आता मला माहिती आहे, मी राहायची त्यांच्याबरोबर, एक दिवस जायची 2 दिवस जायची, तरी मला लय भारी. 2 दिवसाची भांडी माझ्या किचन मध्येच पडलेली असायची.
अरे तुम्ही लोक गेले असते तर आम्ही सांभाळलं असते, त्यात काय.
हा, आम्ही तुम्ही लोक गेले असते सांभाळला असता मग.
अरे त्यात काय, आणि त्याच्या सासूला बोलवलं असता संध्याकाळचा, बाबा जा दोन भांडे घासा.
आओ पप्पा, पण प्रतिभालाच आवड नाही आहे.
त्यात काय. हा ती वेगळी गोष्ट,
काय ग प्रतिभा?
घेऊन जा प्रतिभा, काय याच्या प्रतिभा जाईल ना अक्कलकोटला तेव्हा नवऱ्याला घेऊन जाईल, सासऱ्याला घेऊन जाईल, परत
ती वेगळी गोष्ट.
पण आता तुझ्या घरी
सासूला म्हणजे पुन्हा मला Family ला घेऊन जायचं आई, समजलं? आता या अगोदरच तुमची तिकीट काढली ना, नाही तर आपण सगळ्या सोबतच गेलो असतो ना.
चालेल चालेल. हो, अगोदरच काढलेली. हा बरोबर आहे, अगोदरच तिकीट काढलेली ना माझी.
ते तर आहे. पण आता प्रतिभा परत चालले ना घरी मागी गणपतीला.
हा
जाणार.
मज्जा आहे बाबा, मज्जा आहे.
पाठवणार ना गणपती. अरे 4 दिवस अगोदर गेलं पाहिजे होतं संजोग.
पण आता वेदांची स्कूल आहे ना, म्हणून नाही जमत.
घरचा गणपती आहे बाय, लवकर झालं पाहिजे मला.
हा म्हणून. अगं जा ना, मी आल्यावर तुला पाठवते ना, तर मी तुला सोडायला येते. आपण जाऊ, तुला सोडते तिथं, एक रात्र राहते आणि दुसऱ्या दिवशी मी येते घरी.
परत या दुसऱ्या दिवशी
हा मग पूजेच्या टायमाला येईल मी, आम्ही लोक सर्व आहे ना.
आता आई चालले आहे पंढरपूर, पंढरपूरला ना, पंढरपूर, अक्कलकोट आणि तुळजापूर.
तुळजापूर.
तुळजापूरला चालले, 2 दिवसांनी येणार आहे आई रिटर्न. आणि त्याच्यानंतर आम्ही पुन्हा कल्याणला जाऊ प्रतिभाच्या घरी. मागे गणपती आहे, एक दिवस पाया पडून येऊ, कारण आपल्या सोसायटीमध्ये पण मागे गणपती ह्या वर्षीपासून बसवणार आहेत आणि सत्यनारायणची पूजा पण आहे सोसायटीमध्ये.
हा बसवणार आहेत. हा
तर इकडे पण आम्हाला व्हिजिट द्यायची, तिकडे पण जायचं.
विजेट द्यायचे.
खूप घाई गडबड होणार आहे ह्या टायमाला.
हो तेच ना.
आई आणि स्वतःची काळजी घ्या आणि फोन
सॉरी टू सुन.
हम्म.
करा. जर फोन लागला ना तर दुसऱ्याच्या फोनवरून करा, पण फोन करा.
नाही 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 नाही, टेन्शन नाही आहे.
आम्ही तर फोन करू.
तुझ्या फोनवरून नाही, तिचा फोन नाही आला म्हणून बोलतो त्या दोघींचे नंबर ठेवा.
नंबर आहेत पप्पा
हा,
अरे
माझ्याकडे.
म्हणजे ही उचलला नाही तर आपण त्यांना फोन करून विचारू
हाय.
हा हो, ती बॅग तर इथेच राहिली आई.
शकते, समजलं का?
काय गाय काय करतेस तू आई यार, वा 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 वा.
अरे हा ग.
आईची नवीन
आईला बोलले इथेच ठेवायचा मोबाईल, कुठे दुसरीकडे ठेवायचा
हा
आणि ही बॅग काय खजिना असेल, खजिना असेल, पैसा
ना, म्हणजे तुम्हाला समजेल.
अरे खजिना नाही, अरे पैसेच नाही घेतले मी.
पाणी. अगं काय आई तू पण असं आतापासूनच तुझी ही हाल झाले आहेत, तर अजून तुला स्टेशनला पोहोचायचंय काय ग प्रतिभा?
बघितलं, आता सगळं सामान येणार असते, बॅग घरीच राहिली असते.
काय नाही, मैत्रिणी आहेत मला बघायला, मला नो टेन्शन, म्हणून मी आपली बिन फिकर चालले.
पैशाचं टेन्शन नाही आहे, पैसे का तर आहे
पैसे
गुगल पे आहे पण अशा ठिकाणी चालत नाही ना हो बाबा कधी कधी.
ते दोघे घेतले असते. पण तिकडे आहे तिच्या मैत्रिणीने, भले इथे विसरला तरी.
10 मैत्रिणी आहेत, ते पण एज्युकेटेड,
हा
बरोबर.
सगळे शिकले सवरलेले आहेत.
मग तिला आणायला नाही मग.
आईच्या ट्रेनच्या मैत्रिणी, समजलं का? आईच्या मैत्रिणी म्हणजे आपल्या Family मेंबरला वाटेल आईच्या मैत्रिणी म्हणजे आईच्या एजच्या आहेत, तर तसं काय नाहीये.
हा
प्रतिभासारख्या मैत्रिणी आहेत आईच्या, काय काय नाही तर आपल्याला Family मेंबरला वाटेल आईच्या मैत्रिणी म्हणजे सगळ्या आईच्या एजचे आहेत.
हा.
60.
तुम्ही खाली दोन जोडी कपडे नेले बस झाले, बाकी ते सर्व सांभाळतील ती,
नाही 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 नाही.
हो पप्पाने एवढा गॅरंटी आहे.
समजलं ना? पण काय आहे, पण आपण बी न्यायला
हा गॅरंटी आहे त्यांची.
तू पैसे घेतले,
पाहिजे.
हा घेतले बाबा, बॅग पण घेतली.
बॅग घेतले, खाण्यापिण्याचं सामान.
ठेव तुला कशी अशी
इकडे इकडे
आता ही प्रतिभा बा काय करणार?
या साईडलाच घ्या,
पैक ठेवू जपून लेकी,
कुठं जमते बघ, हात कुठं जमते तसा त्या साईडला घे.
इथेच हात बरोबर आहे.
पैक व्यवस्थित ठेवू.
ट्रेन मध्ये चढताना काय अशी थोडी घेणार आहे मी, अशी घेणार आहे.
हा मग घ्या, तुम्हाला जमेल तसं घ्या.
तुला जसं जमेल तसं घे, कम्फर्टेबल वाटेल तसं. हा
हा पण आता जाताना आता कशी घेऊ, अशी ना?
इकडून इकडून हा कुठून पण घेतली तरी चालेल,
कुठून पण घेऊ दे प्रतिभा, तिला जसं योग्य वाटेल तसं घेऊ दे, कम्फर्टेबल आहे.
हा
तू आता बोलशील इथूनच घ्या आणि तिथूनच,
या साईडला हात आपला जातो ना.
याच्यामध्ये सर्व आपलं साहित्य आहे.
ते तुझा जातो तिकडे हात, हिचा हात कुठं जातो तू तिचा तिला माहिती आहे बा.
मग
आता काय नाही आपल्या मैत्रिणी.
चला चला मी घेते, मी सोडायला येते, चला.
वेदांत कुठे गेला?
चल चल बाबा, तेवढा तरी दिखावा कर बाबा, तेवढा तरी दिखावा कर की बॅग बिग घे.
ओ मी दिखाव नाही करत बाय, सगळं मनापासून असत.
त्या थैलीत का ठेवलास तू?
हा जेवण आहे
त्या थैलीत का घेतलं?
अहो जेवण
सर्व.
मग ते ह्याच्यात नाही, एकामध्ये नाही राहत.
कपडे
तर
डबल
ओली
पप्पा पप्पा थांबा, आता सगळं तिने घेतलं व्यवस्थित, ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये करू नका, नाही राहणार ते.
तिकीट. नाही नाही, म्हणजे एकच बसतो.
तुम्हाला दिसते का त्याच्यात जागा? आणि तिच्या हात, ती थैली तिच्या हातामध्येच असते, त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट सामान, पाणी बिणी, त्यात पैसे आहेत आणि याच्यात बॅग आहे.
सगळं घेतलं ना, स्वेटर, पाणी
काय
पिशवी दे ना प्रतिभा, प्लॅस्टिकची एक पिशवी दे मला चांगली.
पाणी वगैरे घे.
चला निघायचं का आता?
हा चला चला निघूया.
आणि आपल्या Family मेंबरला आई जर भेटली कुठे अक्कलकोट, तुळजापूर किंवा पंढरपूरला, तर पटकन एक कमेंट कडकमध्ये करायची. काय हा?
लवकर, पटकन नाही, लवकर
पटक्यानी नाही, लवकर आहे ना.
लवकर.
हा, कारण प्रतिभा असंच असतं, पटक्यानी जायचंय बाबा आम्हाला.
अहो म्हणजे लवकर लवकर बोलता बोलता ना तर येतं चुकून शब्द, मग त्यापेक्षा लवकरच बोलायचं.
भाभी त्या माझ्या मैत्रिणी एवढ्या भारी आहेत ना खरंच.
ठीक आहे, तू व्हिडिओ पाठव, मग मला कळेल किंवा पब्लिकला कळेल भारी आहेत का हलके आहेत. हा काय
मी बोलली मंगलला व्हिडिओ काढशील का माझ्या, बोलता का चल ना मी आहे ना, मी कशाला येते.
काढा जातपर्यंत येतपर्यंत व्हिडिओ तरी आले पाहिजे.
मग तुम्ही जायचं पप्पा व्हिडिओ काढायला.
गप नाही आहे ना त्यांच्याकडे माणसं.
हा, वा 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 वा.
चला
माणसं आहे ना.
चले प्रतिभा.
चला जरा दर्शन घेते तुमचा.
अग बाय, चहा पहिला ती ठेवा साईडला. हा चला.
हा चल.
हॅपी बर्थडे, हो हॅपी बर्थडे करा.
करा ना बर्थडे करा पप्पाचा, हॅपी बर्थडे.
पप्पांचा बर्थडे.
चल.
चला, पप्पांचा बर्थडे उद्या आहे आणि आई आज चालली आहे.
आणि मला ए शिल्पा पप्पा इकडे जरा पप्पाचा एकट्याचा फोटो काढ आणि मला व्हॉट्सअपला पाठव.
एकटंच?
हा म्हणजे मला स्टेटस ठेवायला.
अरे यार.
हा लय शानी आहे रे. त्यामुळे तुला बर्थडेचाच पाठवतो डायरेक्ट, बर्थडेचा पाठवतो, नाही तर आता एक फोटो काढतो.
हा
चल हा चल, उभे राहा, उभे राहा, दोघांचा काढतो ना, मग तू हॅपी बर्थडे टाक असं.
हा काढ एक पप्पाचा काढ एकट्याचा.
चल काढला कडकमध्ये एकदम. चला मी चाललो आईला स्टेशनला, विरार स्टेशनला सोडायला.
चला,
तिथून आईच्या मैत्रिणी ते घेऊन जातील आईला. तोपर्यंत तुम्ही घ्या काळजी, तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र. आई गावाला चालली.
हे बेटा, तू खाली उभा होता.
अभि मला उम्मा दे का
उमा दे बेटा आईला.
येते ना लेका खाऊ घेऊन तुला माझ्या बच्चाला. ए असं नाही करायचं.
ए आईला उमा दे बेटा, आईला उमा दे,
उम्मा दे,
सांग का या लोकांना काय एवढं ढील झालं तुझं.
आईला उमा दे बेटा.
उम्मा दे लेका.
गुड बॉय आहे,
मी तुला खाऊ नाही आणत, नाही देत ना उम्मा, जाऊ दे मी येणारच नाही आता.
बाबू
गुड बॉय जा, गुड बॉय.
जाऊ दे जरा खाऊ नको आणू का?
गेटच्या बाहेर देणार.
गेटच्या बाहेर देतो बोलला उमा.
हा मग चल द्या उम्मा लेका. हा आता मी घेते तुझा उम्मा, मला नाही घेऊन देत, घे ना एक.
अरे वा,
मग जर पहिया धर,
घेऊ दे बेटा.
चला हो बच्चाला पहिया दिला.
पहिया घे, खाऊ का? हा रडू नको हा, खेळू करा. तुझा 2 दिवसात काय येणार आहे?
tent House.
Tent house.
Tent house येणार माझ्या बच्च्याचा. चला माझी सोनू, हा माझा सोनू.
चला
बाबू तुला काय खाऊ आणू का?
मला ऐक.
अरे आईस्क्रीम नाही खायची बाबा, थंडी वाजते ना लेका.
मिरची गोळी.
हा विकची गोळी आणणार माझ्या बच्चा. ए बच्चा थांब, मला बाय बाय करा बच्चा.
चल निघायचं, चल निघायचं का?
बाबा चार्जर आणतात, चार्जर.
हा.
चार्जर विसरली.